शासनाकडून कोट्यवधी रुपयांचा खर्च होऊनही शासकीय वसतिगृहांमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांना धड राहण्याची सुविधा आणि चांगले जेवण मिळत नाही. ही धक्कादायक बाब मेहकर येथे उघडकीस आली आहे. मागासवर्गीय शासकीय मुलींच्या वसतिगृहात 19 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमदार Siddharth Kharat यांनी अचानक केलेल्या पाहणीत विद्यार्थिनींनी समस्यांचा जणू पाढाच वाचला. मुलींनी सांगितले की जेवण निकृष्ट दर्जाचे मिळते. भात, डाळीत खडे व कधी कधी अळ्या असतात. सडलेली फळे, पातळ दूध दिले जाते. पिण्यासाठी स्वच्छ पाण्याची व्यवस्था नाही. स्टेशनरी वेळेवर दिली जात नाही. तक्रार केली तर वॉर्डन रागवतात आणि कारवाई केली जाईल अशी धमकी देतात, असा आरोपही मुलींनी केला आहे. या सर्व समस्या ऐकल्यानंतर आमदार खरात यांनी तात्काळ सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभाग, बुलढाणा यांना फोन करून निर्देश दिलेत. स्वच्छ आरो पाणी, स्वच्छ फळे, दर्जेदार भोजन व स्वच्छता यांची व्यवस्था करा, असे आदेश त्यांनी यावेळी दिलेत. तसेच यापुढे मुलींना निकृष्ट जेवण किंवा सडलेली फळे दिली तर थेट कारवाई होईल, मग मात्र कुणी माझ्याकडे दया मागू नये, अशी कठोर तंबीसुद्धा आमदार खरात यांनी दिली. मागासवर्गीय मुलींच्या घरची परिस्थिती बेताची असल्याने अनेकांना शिक्षण अर्धवट सोडून कामाला लागावे लागते. शासकीय वसतिगृह हे गरीब विद्यार्थिनींसाठी आधार ठरते, परंतु मेरिटनुसार प्रवेश मिळाल्यानंतरही सुविधा न मिळाल्याने सामाजिक न्याय खरोखर मिळतोय का, असा प्रश्न उपस्थित विद्यार्थिनींनी केला आहे. जेवणाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असून शासनाच्या नियमांप्रमाणे मेनू नाही, ग्रंथालयाची सोय नाही, खर्च दाखवला जातो पण सुविधा नाही. सामाजिक न्याय विभाग विद्यार्थिनींच्या जेवणासाठी प्रति विद्यार्थी दरमहा रुपये 4800 देते. यात नाश्ता, दूध, चहा, दोन वेळचे जेवण, पापड, लोणचे, सलाद, रविवारी चिकन, मटण व शुक्रवारी अंडाकरी असणे अपेक्षित आहे. मात्र प्रत्यक्षात विद्यार्थिनींना केवळ निकृष्ट जेवण मिळत असल्याचे वास्तव पाहणीतून उघड झाले. आमदार खरात यांच्या हस्तक्षेपानंतर आता तरी प्रश्न जागे होईल का आणि मुलींच्या समस्या सुटतील का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.